नेहमीप्रमाणे मी माझ्या याही बाळासोबत काही अपेक्षा जोडत चाललेली होते. मला वाटायचं की हा माझा गंगाधर खूप मोठा होईल, माझ्या साहेबांसारखंच परदेशात जाऊन शिकेल. अशा छोट्या छोट्या अपेक्षा मी माझ्या त्या गंगाधर सोबत जोडत चाललेली होते. पण काय कुणास ठाऊक हो, त्या माझ्या गंगाधरला एक दिवशी खूप ताप आली. माझं बाळ अगदी तापेने तडफडू लागलं. मी घाबरले. तुम्ही घरगुती उपाय म्हणता ना, मी सगळे घरगुती उपाय करण्याचा प्रयत्न केला. अगदी थंडगार पाण्याच्या पट्टा सुद्धा लावल्या, तरीही माझ्या गंगाधरची ताप काही कमीच होईना. माझं मन घाबरायला लागलं. रमेश इंदू सारखं या माझ्या बाळाचं काही बरं वाईट होऊ नये अशी सतत प्रार्थना माझी देवाकडे चालू होती. सगळे उपाय करूनही गंगाधरवरती एकही उपाय काम करत नव्हता. शेवटचा पर्याय एकच होता की माझ्या गंगाधरला डॉक्टरांकडे घेऊन जायचं होतं. बाळांनो, तापेने तडफडत असणाऱ्या गंगाधरला मी माझ्या हातामध्ये घेतलं आणि अगदी धावत पळत दवाखान्याचा धावा करत मी दवाखान्यामध्ये जाऊन पोहोचले आणि तिथे डॉक्टरांना विनंती केली की अहो डॉक्टर, माझं हे लेकरू गेले 2 दिवस झालं तापेने तडफडतंय हो. मी सगळे घरगुती उपाय करण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या लेकराची ताप काय कमीच होईना गेलीये. तुम्ही एकदा त्याला हात लावून बघा, एकदा त्याला तपासून बघा, माझ्या लेकराला नेमकं झालंय तरी काय, मला ते तरी सांगा. बाळांनो, तो डॉक्टर शेवटी काय म्हणाला माहिती? तो डॉक्टर म्हणाला, रमा, मागील बाकी भरल्याशिवाय गंगाधरवर काय इलाज करता येणार नाही. तापीने तडफडत असणाऱ्या माझ्या चिमुकल्या बाळाला घेऊन रस्त्यावरती बसलेली होते मी. माझ्याकडे औषध पाणी, दवा पाणी पुरवण्यासाठी 1 रुपया नव्हता, म्हणून माझं बाळ तापीने तडफडत तडफडत रस्त्यावरती मरण पावलं हो. रस्त्यावरती. मी मात्र तिथं ओरडत राहिले, बाळ गंगाधर, अरे उठ रे, तुझ्या या गरीब आईला एकदा आई म्हणून हाक मार बाळा. मी माझ्या गरिबीमुळे तुला औषध पाणी, दवा पाणी पुरवू शकले नाही. बाळा उठ रे. अहो लाखो काय, करोडो काय, कित्येक तरी हाका मारल्या मी माझ्या बाळाला, पण माझ्या गंगाधरने मला शेवटची एकदा आई म्हणून हाक मारली नाही.
माझ्याकडे एक रुपया नव्हता, केवळ औषध पाणी दवा पाणी पुरवू शकले नाही, म्हणून माझा चिमुकला बाळ गंगाधर रस्त्यावरती मरण पावला हो. रस्त्यावरती कित्येक तरी डॉक्टर आजूबाजूला असतील, मात्र त्यांना देण्यासाठी माझ्याकडे काही रक्कम नव्हती, म्हणून एकाही डॉक्टरने माझ्या लेकराला हात लावून नाही पाहिला, त्याला तपासून नाही पाहिलं आणि माझं लेकरू तापीने तडफडत तडफडत रस्त्यावरती मरण पावलं. बाळांनो, हे असं आभाळा एवढं दुःख माझ्या एकटीवरती कोसळून पडत होतं. मला कळत नव्हतं मी माझं दुःख मांडायचं तरी कुणाजवळ हो. आपलं असं वाटणारं माझ्याजवळ कुणी नको. साहेब सुद्धा माझे परदेशी असायचे. बाळांनो, ही वार्ता मी माझ्या साहेबांना कळवली, परंतु ही बातमी पचवण्यासाठीचा माझ्या साहेबांना मी धीर सुद्धा दिला. का दिला माहिती? कारण मला ठाम विश्वास होता, मी आतापर्यंत खूप कष्ट घेतलंय, अगदी गौऱ्या थापून त्या विकून माझ्या लेकरांची पोटं भागवली आहेत. माझे साहेब सुद्धा एका पावाच्या तुकड्यावरती ते त्यांचं शिक्षण परदेशात पूर्ण करतायत. म्हणून माझ्या आणि माझ्या साहेबांच्या कष्टामुळे आज माझा एक गंगाधर इथे रस्त्यावरती मरण पावला असेल. मात्र बाळांनो, माझ्या आणि माझ्या साहेबांच्या कष्टामुळेच तुम्हा कोट्यावधी लेकरांमधून कोट्यावधी गंगाधर उभारणार होते, मला त्याचा अभिमान होता बाळांनो. आणि म्हणूनच मी माझ्या त्या चिमुकल्या गंगाधरचं दुःख सुद्धा तेवढ्याच ताकदीने पचवलं आणि पुन्हा ठामपणे जगायला सुरुवात केली.